उपस्थित माझ्या समोर जमलेल्या माझ्या सर्व उपासक आणि सर्व सर्व उपासिका जमलेल्या माझ्या तमाम माता बहिणी वडीलधारी मंडळी युवा पिढी या ठिकाणी खास करून मला वाटते की ज्या वेळेस आपण इपसना सेंटरचं भूमिपूजन केलं त्यावेळेस ताई तुमचा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता पण मला वाटते काही कारणास्तव तो कार्यक्रम आम्हाला तुमचा भेटला नाही पण आमच्या या अमोल आणि चंदू आणि दत्तांनी तुम्हाला सांगतो की म्हणजे आमदाराच्या मनातली इच्छा ही पूर्ण केली त्याबद्दल मी या तिघांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मित्र कार्यक्रम घ्यायचा म्हणजे काही सोपं नसतं ध्यानात ठेवा कोणात प्रयत्न करणे असतात ही मायबाप जनता उगीच जमत नसते उगीच जर म्हणलं तुम्हाला सांगतो की दोन दिवसांनी कार्यक्रम करायचा आणि तुम्हाला सांगतो की ही मायबाब जनतेचा प्रेम हे आशीर्वाद घ्यायचं ते होत नसतं काही तुमच्या कार्यक्रमाची तारीख ज्या दिवस घेतली त्या दिवस हे तिन्ही बहादर तुम्हाला सांगतो पायाला भिंगरी लावून गावामध्ये गावा तांड्या वाड्यामध्ये फिरले आणि माझ्या कडूबाई घरातला घरात तारापर्यंत नेऊन पोहोचण्याचं काम जर कुणी केलं असेल ते माझ्या बौद्धाचा प्रचार आणि प्रसार या बहात्तर तीन पट्ट्यांनी केलं देणार शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाचं जे पुत्र आहे ते बाबासाहेबाच्या वर पा, एकशे पाच फुटावरती आम्ही बसवण्याचा संकल्प केलाय म्हणून त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी भूमीचं रूप तिथं बसायला जागा नाही पाणी प्यायला नाही नाश्ता नाही काहीच त्या ठिकाणी ही सगळी मायबाप जनतेनी त्या ठिकाणी त्या दिवशी सेवा केली म्हणून मी आपल्याला फक्त एवढाच सांगेल कि ज्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले त्याला संपूर्ण जग समजलं ध्यानात ठेवा yeah! आणि ज्याला बाबासाहेब आंबेडकर समजले नाही मला वाटतय त्याला या भारत देशामध्ये जन्म घेऊन त्याचा जन्म हे व्यर्थ गेलेला आहे ध्यानात ठेवा yeah! ते जे काही आपण तुमच्या माहितीसाठी जगतोय राहतोय आज माझ्या बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर मित्र ज्या आप पद्धतीने आपण मुंगे किडे जे आपण हाताने मारतो ना तशी आपली सुद्धा अवस्था झाली असती ध्यानात ठेवा आज माझ्या बाबासाहेबाच्या घटनेमुळे आज इथे बसलेला एक एक मनुष्य एक एक महिला या जगामध्ये ज्यानी ज्यानी जन्म घेतलाय तो तो सुरक्षित जर कुणामुळे असाल तर तो फक्त माझ्या बाबासाहेबांमुळे yeah! ते गाणं आता ताईनं खूप सुंदर म्हणलं काय नव्हतं मिळत पोट आलं काय म्हणलं ना जवळ नव्हतं मिळत पोट आला आता कमी नाही नोट आला माझ्या भीमाची पुण्याई आणखी सोन्याची बोट आला आम्ही एका अरे आता कमी नाही माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोट आला अरे आज हे संतोष बांगर जर कुणामुळे असल तर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवा आज या ठिकाणी संतोष बांगर आमदार म्हणून ज्या पद्धतीने मी उभा आहे आज आज संतोष बांगर आमदार म्हणून जर पुण्यामुळे उभा असाल तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे उभा आहे मित्र काही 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 कार्यकर्ते तो तुम्हाला सांगतो आम्ही जोराने जय भीम घालतो आमचा पीएस सुद्धा भीमरावजी सावंतकर म्हणून मुंबईला काम पाहतात त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनाच म्हणतो जय भीम जय भीम काही लोक तुम्हाला सांगतो ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे संविधानामुळं कलेक्टर झाले हो, तहसीलदार झाले आय एस झाले आय पी एस झाले सगळं काही माझ्या बाबासाहेबांमुळे आपल्याला भेटलं आणि काही हरामखोर लोक का, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम घालायला लाज वाटती त्यांना लाज वाटती त्यांना अशा लाज वाटणार सुद्धा मला वाटते की गाणं खूप सुंदर आहे बरोबर आहे जय भीम घाला या झिजतात ओट बरोबर hey! अरे जय भीम घाला या झिजतात ओट अरे भर रस्त्याला गाठवा आणि घासले पेटवा hey! अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सगळं काही दिलं आणि ज्या बाबासाहेबांचा जर आपल्याला जय भीम घालायला जर इतकं तुमचं तोंड झिजत असल तर मला वाटतं या भारत देशामध्ये तुम्हाला राहण्याचा अधिकार नाही मित्र अजून अलक दुसरं कोण कोणतं हा ते म्हणलं वाटते ताई बरोबर ताई कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा वारे वार काय धंदा झाला आहे हाय का हे धंदा बरोबर बापू हे माया हो हाय का हे धंदा बरोबर अरे कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर अरे किती शोभला असता भीम नोटावर टाय आणि कोटावर या भारत देशामध्ये आपण राहतोय हा लावलाय धंदा फोटो गांधीचा अरे सदा सत्या नाश केला <laughs> अरे आज हे भारत देश कशावर चाललाय हे माहित आहे का तुम्हाला काही लोक ताई तुम्हाला सांगतो बदमास हरामखोर आता तुम्ही आमच्या बहिणीत माया मायाओ हो, तुमचा लेकरू म्हणून एखादा शब्द जर तोंडातून वाईट गेला तर माफ करसाल ना पा कशा पटपट हात वरी करायला माहित यायनं मतदान केलंय मला बरोबर आहे का नाही शि बेटे हरामी इरोधी संविधानच बदलायचं म्हणजे तुमच्या बापाची ठिवी हे संविधान बदलल्याची अरे या देशामध्ये मला तरी वाटत कोणी माईचा लाल झालाय नाही आणि इथून पुढे नाही की माझ्या बाबासाहेबाच्या संविधानाला अरे केसा इतकाही धक्का लागू शकत नाही जर कोणी जर शब्द जर कहा तर आदी हेज का तर तुमच्या आधी हेच भीमाच लेकरू अरे त्याचे चार तुकडे केल्याशिवाय राहणार नाही बरोबर हे संतोष बांगर काय सुद्धा आहे का तुम्ही म्हणसाल हे काय दारू पिणार हे का, का तुम्हाला माहित आहे माहिती दारूच्या खूप दूर गेलेलो ध्यानात ठेवा पण जे चांगले येत त्याच्यासाठी चा हा संतोष बांगर चांगलाच हे ध्यानात ठेवा आणि जर कोणी आम्हाला जर आरे म्हणत असेल तर हेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लेखरूप त्याला तशाला तस उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही ना आता जास्त काय बोलत नाही माय कडूबाई म्हणतील काय लावलं या बुवा धंदा बाबा असं काय बरोबर आहे माय कारण की ऐकाय आमच्या कडूबाई ताईला आले अनेक गाणे तुम्हाला सांगतो की खूप सुंदर गाणं म्हणलं त्याने कोणतं तुम्ही खाता त्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबाची सई आहे शब्द जर ऐकले ना मित्र ए, ए, होत नाचू नका द्या पोटात पडली की घाण तुम्हाला रटे द्या मला माय तुम्हाला सगळ्यांना सांगायलो काही तुमची माफी मागतो ह्यापा ज्या बाबासाहेबाच्या संविधानावर ज्या बाबासाहेबांच्या भारत देशामध्ये आपण राहतोय मला आपल्या सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करायची आहे की अरे ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगणं शिकवलं अरे कुत्र्या मुंग्या झाले असते तुमचे आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर मला वाटते तुम्ही आत्मसात करत नसाल तर इथं बसलेला मला तरी वाटते किती जण दारू दारुपिदारे हे हातोरी करा दारू पिदा किती जण आहेत हातोरी किती जण आहेत दारू दारुपिदा आपल्या घरचे जर कोणी असतील तर उठा एकदा हे बाबा हसिक करती झाला ठेवा एकदा माय माती करायची सावडायचं तेराव्या दिवशी तेरावं करायचं चौदाव्या दिवशी गोड जेवण करायचं आपल्या कामाला लागायचं पण हे रोज तेथील मरण कामी नाही झाला ठेवा आमच्या माया बहिणीला मला फक्त एवढीच विनंती करायची येऊ द्या घरातले भांडे आपल्या बाहेर पण यायला यायची जागा दाखवा तर तुमचा संसार हा सोन्याचा झाल्याशिवाय राहणार नाही hey! तुम्ही घाबरू नका हे संतोष बांगर तुमचं लेकरू हे तुमचा भाऊ तुम्ही फक्त मला आवाज द्या इमाने इतवारे सांगतो बाबासाहेबाची शब्द तुम्हाला सांगतो चांगले रटी द्या दुसऱ्या दिवशी पिऊन आलं की तेच भाकर देऊ नका यायला ज्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबांची सई आहे आणि ते जरी हे बदमास भाकरी खात असतील तर ती भाकर आपली तुम्हाला सांगतो पापिष्ट झाल्याशिवाय राहणार नाही बरोबर तुम्हाला सांगतो या लोकायला द्यायचे नाही म्हणून माझ्या सर्व जमलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचं की या संतोष बांगरवर तुम्ही आतोनात प्रेम केलं या भीम सैनिकाला एक तळ हातावरच्या फोड्यासारखं आपण सगळ्या जणांनी वागवलं त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवायचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुमच्या चरणाच नतमस्तक होऊन या ठिकाणी तुमचं दर्शन घेतो आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो या संतोष बांगरच्या शरीराची ज्या चमड्याची चप्पल केली लक्षात ठेवा संतोष बांगर असं फोटात एक आणि होटात एक नसतंय संतोष बांगर की बोली बंदूक की गोली जैसी हे ध्यान मे रखो आपल्याकडे तुमच्या माहितीसाठी एक फोटात नाही अलग तुमच्या तुमच्या सगळ्या माता बहिणी वडीलधारी मंडळीनं मला एवढंच सांगायचं या संतोष बांगरच्या शरीराच्या चमड्याची चप्पल जर केली आणि इथं बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणीच्या वडीलधारी मंडळीच्या जर पायामध्ये जर घातली तर या संतोष बांगरला हे सातना, सात सात जन्म हे उपकार विसरण्यासारखे नाही ध्यानात ठेवा एवढे उपकार माझ्या इथं बसलेल्या माझ्या सर्व समाज मानवारी माझ्यावरती केले म्हणून आपल्याला संकटाची वेळ येऊ नये आणि जर संकटाची वेळ जर आली तर या भीमसैनिकाला तुम्ही आवाज द्या हे भीमसैनिक तुमच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी शब्द देतो आणि ना ओके okay. अरे हे जेवून आले ना रे हे <laughs> मायाचा आवाज जास्त लाडक्या बहिणीचा आवाज घुमला पाहिजे ध्यानात ठेवा भारत रत् डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा